नमस्कार, आज आपण वडवणी तालुक्यातील पिंपळटक्का गावात आलेलो आहोत. पिंपळटक्का गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आज पहाटे घडलेली आहे. या गावातील जे काही दिगंबर कदम ही युवक आहे, यांच्या घरामध्ये अत्यंत वाईट घटना घडली. यांची पत्नी, 22 वर्ष वय होतं तिचं, सेजल दिगंबर कदम यांचं आज पहाटे निधन झालं. चालता बोलता कुटुंबात आधार देणारी जी काही घरातली स्त्री आहे ती अचानक या पद्धतीने निघून जाणं म्हणजे या कुटुंबाचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेले आहे. आणि या घटनेची माहिती आम्हाला जिजांनी दिली, त्यामुळं आम्ही इथं आमची सर्व पत्रकारांची टीम इथं भेटायला आलेली आहे. दिगंबर कदम यांची जी परिस्थिती आहे अत्यंत नाजूक आहे. ऊसतोड मजुरी करून जगणारा हा एक मजूर आहे आणि जमीन नाही किंवा हाताला कोणतंही काम नाही. पत्नी आणि हे दोघंजणं ऊसतोडी करून जगतात. यावर्षीसुद्धा त्यांनी उचल घेतलेली आणि अशातच पत्नीला अचानक छातीमध्ये संसर्ग झाला आणि त्यातून आज पहाटं निधन झालेलं आहे. कुटुंब उघड्यावर पडले, आधाराची गरज आहे त्यांना खरं तर, म्हणून त्यांचं दुःख या ठिकाणी आपण कमी करू शकत नाहीत, परंतु त्यांना एक आधार कसा देता येईल त्या दृष्टीनं त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. हे दिगंबर कदम आहेत. काय झालं होतं तुमच्या मालकीणला, काय दुखत होतं, कशा पद्धतीने म्हणजे अचानकच ही घटना घडलेली आहे, काय सांगता?
छाती दुखत होतं म्हणत होते, श्वास घ्यायला त्रास होत होता असं म्हणत होते. मग काल सकाळी नेलं होतं हॉस्पिटलमध्ये, सिव्हिलला बीड. ट्रीटमेंट चालू केली होती, सलाईन वगैरे लावले. रात्रीतच जास्त झाले म्हणजे परत
पहाटे 5 वाजता.
पहाटे 5 वाजेच्या दरम्यान झालं.
पाठीमागं बरेच दिवसापासून थोडंसं का 8 दिवसापूर्वी आजारी होत्या त्या.
हो, 17-18 तारखेला पण ॲडमिट होत्या सिव्हिललाच.
आणि
तिथून जरा थोडी तब्येत बरी झाली म्हणून डिस्चार्ज भेटला म्हणून आम्ही घरी आलो. परत आल्यानंतर परत बुधवारच्या दिवशी 31, 30 तारखेच्या दिवशी परत बुधवारच्या दिवशी तसं झालं. परत चिंचवणला नेलं होतं ग्रामीण रुग्णालय. तिथून परत सांगितलं बीडला न्या म्हणून. परत बीडला गेल्यानंतर तिथं असे ना.
तुम्हाला आता अपत्य किती इथं म्हणजे?
एकच आहे.
हाय.
हा.
बरं, आता तुम्ही काय शिक्षण किती झालेलं आहे तुमचं, म्हणजे काय काम करू शकता तुम्ही?
सातवी आठवी झालेली आहे. काय असेल लागेल करू शकतो.
बघा, त्यांच्या संग आपण अशा प्रसंगात जास्त बोलू शकत नाहीत, परंतु त्यांचं जी काही परिस्थिती आहे अत्यंत नाजूक आहे. पत्नीला वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. दवाखान्यामध्ये गेले, ॲडमिट केलं होतं, उपचार सुरू होते आणि उपचार करूनही उपयोग झाला नाही. जवळचे जे काही त्यांच्यापासली जी पुंजी आहे ती दवाखान्यामध्ये खर्च झालेली आहे. आणि आता हे पाहिलं का, एवढं छोटं लेकरू, त्याचा सांभाळ करायची जिम्मेदारी त्यांच्यावर आली. लेकराची आई गेली, असं म्हणजे शब्दात वर्णन करता येणार नाही अशा पद्धतीचं दुःख ह्या घरावर कोसळलेलं आहे. आणि गेल्या 5 महिन्यापूर्वी त्यांच्या वडिलाचं निधन झालेलं आहे आणि आता पत्नीचं, म्हणजे ह्या दुःख या घरावर म्हणजे संकटामागून संकट हे आलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आधार देण्याची गरज आहे. इथं गावकरी आहेत जिजा, गावकरी या नात्याने त्यांचीसुद्धा खूप मोठी भावना या कुटुंबाविषयी आहे. जिजा, गावकरी या नात्याने तुम्ही ह्यांचं जे काही दुःख आहे त्या दुःखामध्ये सहभागी झालेला आहात. गावकरी या नात्याने काय तुमची भूमिका आता?
आमची एक अपेक्षा आहे, सगळ्या गावाने मिळून बी थोडी थोडी का होईना पण त्यांना मदत द्यावा. आणि हे राजकीय सामाजिक जे काही लोक आहेत यांच्याकडून म्हणजे इतक्या गरीब घराला थोडीशी मदत मिळणं खूप महत्त्वाचं राहील असं वाटतं. त्यांनी करायला पाहिजे मदत सगळ्याच माध्यमातून.
काही लोकांसोबत काही कॉन्टॅक्ट झाले का तुमचे काही?
जयसिंग भैयाला एक थोडंसं बोललो नुसतं, फोन केला होता त्यांना, पण ह्या विषयावर म्हणजे काही सविस्तर चर्चा नाही.
कोणाकोणाशी कॉन्टॅक्ट करणार?
काही नाही, भैया संघ बोला वाटतंय, मोहनदाला भेटा वाटतंय किंवा खासदार साहेबाला भेटा वाटतंय. म्हणजे असं आत्मविश्वास वाटतो की 100% मदत करते आपण दिलेले शब्द. बाबरी शेट असते, हे संजू भाऊ आंधळे असतील, यांनी सुद्धा मदत करावीच.
हे जे कुटुंब आहे हे आज संकटात आहे.
एवढं छोटं लेकरू आहे आणि सर्वजणांनी जर मदत केली, या भागातले आपले लोकप्रतिनिधी असतील, आदरणीय दादा असतील, खासदार साहेब असतील किंवा या भागातले सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी असतील, तालुका पातळीवरचे नेते मंडळी असतील, सगळ्यांनी या कुटुंबाला आधार देण्यासाठी जर पुढं आलं तर नक्कीच यांना, दिगंबर कदम यांना एक मोठा आधार होईल आणि त्यांचं दुःख कमी होणार नाही, परंतु त्यांना एक आधार जर दिला सगळ्यांनी मिळून तर त्यातून ते मार्ग काढतील. सर्वांना आमच्या वतीनं सुद्धा, सर्व पत्रकारांच्या वतीनं एक आव्हान राहील की सर्वांनी लवकरात लवकर या पिंपळटक्का येथे येऊन या कुटुंबाला भेटावं आणि जे काही मदत होईल ती मदत करावी, अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करतो. News 24 Live, SM News, MDL News आणि सूर्योदयसाठी मी अशोक निपटे, पिंपळटक्का.